नमस्कार मित्रांनो, देशभरात कोलकाता प्रकरण थंड झालं नाही आहे तोवर आणखीन एक खबर आली, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून, तेही चार वर्षीय दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना. मित्रांनो, यामुळे पूर्ण महाराष्ट्र संतापला आहे आणि सर्वीकडे आरोपीला फाशी देण्याची मागणी केली जात आहे. सध्याची स्थिती बघताच यावर जितकी चर्चा करू तितकी कमीच, पण या प्रकरणात सुद्धा जसजसे दिवस पुढे जात आहेत तस तसे नवनवीन लूपहोल्स पण समोर येत आहेत. जर गोष्ट फक्त व्ह्यूज मिळवण्याची असती तर मित्रांनो तुमच्यासमोर ही व्हिडिओ मी कधी सादर केली असती, पण माझं काम आहे की तुम्हाला एखादी गोष्ट एकदम बारकाईने सांगणं, म्हणून मी ही व्हिडिओ आत्ता बनवत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओची आपण चार विभागण्या करणार आहोत. पहिली घटना, दुसरा थ्रिलर, तिसरा असेल आपला क्लायमॅक्स आणि चौथा आपला असेल सोल्युशन म्हणजे एंडिंग. आणि आता या क्षणी तुम्ही एक दीर्घ श्वास घ्या आणि आपले डोळे आणि कान उघडे ठेवून ही व्हिडिओ बघा. आणि माझी एक विनंती आहे की तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावी. तर मित्रांनो, सुरुवातीला एकदम सगळं शांत असतं आणि चांगलं असतं, पण अचानक तेव्हा सोशल मीडियावरती म्हणजे ट्विटरवरती एक ट्विट प्रसारित होते आणि जेव्हा ही ट्विट प्रसारित होते त्यानंतर लोकांचा पारा एकदम डोक्याच्या वर जातो आणि त्यानंतर लोक रस्त्यावरती आणि रेल्वे रुळांवरती आंदोलनासाठी उतरतात.
माणसं नको आमच्या देशात, अशी माणसं अजिबात नको आहेत.
एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दुपारच्या दरम्यान ट्विटरवरती एक ट्विट प्रसारित होतं आणि त्या ट्विटमध्ये एक badlapurच्या शाळेचं नाव आणि badlapurमध्ये झालेलं प्रकरण त्या ट्विटमध्ये नमूद केलेलं असतं आणि ते ट्विट तुमच्यासमोर आलेलंच आहे. या ट्विटच्या नुसार एक तीन वर्ष आठ महिन्याची मुलगी तिच्या पालकांना तिला गुप्तांगावरती त्रास होण्याचं सांगते, म्हणून त्या मुलीचे पालक तिला डॉक्टरकडे घेऊन जातात आणि तिकडे डॉक्टर तिच्यासोबत लैंगिक अत्याचार झाल्याचं नमूद करतात. ही मुलगी badlapurच्या आदर्श विद्यालयामध्ये शिकत होती. शाळेतील C C T V camera बंद आहेत आणि ते काम करत नाही आहेत असं देखील या ट्विटमध्ये नमूद केलेलं आहे. पुढे या ट्विटमध्ये असं लिहिलेलं असतं की जेव्हा या सगळ्या प्रकरणाचा जाब शाळेला विचारला तेव्हा शाळेने आपले तोंड बंद ठेवल्याचं आणि हे दुष्कर्म तेथील सफाई कामगारांनी केलं आहे. या ट्विटमध्ये एक नाही तर अधिक मुलींवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं नमूद केलेलं आहे. तर हे ट्विट एका दिवसामध्ये सगळीकडे व्हायरल होते. त्यानंतर लोकांचे मोर्चे, शाळेतील तोडफोड, मोठे आंदोलन, लोकांचे राग, akshay shinde येथील सफाई कर्मचारी असल्यामुळे आणि नमूद केलेल्या ट्विटमुळे त्याला अटक आणि त्याचे फोटो घेऊन फाशीची डिमांड, त्याच्या घरची तोडफोड इत्यादी होऊन गेलं. एवढंच नाही तर या केसला एवढं वळण मिळालं की तेथील वकिलांनी सुद्धा ह्याची केस घेण्यासाठी सक्त मनाई केली.
आम्ही आमच्या संघटनेने असा निर्णय घेतलेला आहे की त्याचं वकीलपत्र कोणी घेऊ नये.
हे प्रकरण जेव्हा सगळीकडे पसरलं तेव्हा बॉलिवूड अभिनेता रितेश देशमुखने सुद्धा आपला आवाज उचलला आणि तेव्हा रितेश देशमुखने ट्विटरच्या द्वारे सरकारकडे अशा प्रसंगांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली सजा जी म्हणजे चौरंग या चौरंग्याची मागणी केली. हा मामला इतका गरम झाला की लोकांनी चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंद ठेवण्याची सुद्धा मागणी केलेली आहे.
आणि त्याविरोधी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदचा पुकारा हा महाराष्ट्रातल्या सर्व विरोधी पक्षांनी, महाविकास आघाडीने दिलेला आहे.
व्हिडिओ कॉलद्वारे राज ठाकरे यांनी सुद्धा बदलापूरच्या रहिवाशांशी संवाद साधला आणि पंचवीस सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान ते बदलापूरला येतील असे देखील सांगितले. आणि त्यांनी एक रिक्वेस्ट देखील केली की त्या पीडित मुली आणि त्यांच्या पालकांकडे कोणी जाऊ नका आणि नाव त्यांचं गुपित ठेवा, कारण त्या मुलींचं पुढचं आयुष्य देखील आहे आणि त्यांचं करिअर देखील आहे.
मी आलो तर सव्वीस तारखेला बदलापूरला येईल.
नक्की सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
हा, पण तिकडे पण मी एक गोष्ट सांगतो, मी त्यांच्या घरी जाणार नाही, त्यांना भेटणार नाही, हे पण तुम्हाला सांगतोय, कळलं का? मला त्या गोष्टीचा कुठेही त्या मुलीचा त्रास होता कामा नये, घरच्यांना त्रास होता कामा नये.
आणि राज ठाकरे यांच्या या मताशी मी सुद्धा शंभर टक्के सहमत आहे. मित्रांनो, बाहेर अजूनही वातावरण खूपच गरम आहे आणि तेवढ्यात बातम्यांमध्ये फोनच्याद्वारे एक रिपोर्टर आणि आरोपी असलेल्या akshay shindeचे आई वडील यांचे संवाद देखील ते समोर येतात. आता तुम्ही ही गोष्ट डोळे आणि कान उघडे ठेवूनच बघा. इथे akshay shindeचे पालक बोलतात की akshay shinde आणि त्याचे आई वडील म्हणजे तिघे म्हणजे जणू पूर्ण परिवारच त्या शाळेमध्ये सफाईचं काम करत होते.
म्हणजे तुम्ही अ, सगळी कुटुंबच तुमचं तिथे काम करतंय का? कोण कोण करत होतं?
तिथे कामाला होतो सर. हो हो.
आणि त्यानुसार त्याच्या आईचं म्हणणं असं होतं की शाळेची साफसफाई करण्याची परवानगी शाळा सुरू असताना नसते, ती शाळा सुटल्यावरच असते.
म्हणजे शाळा सुटल्यावर तुम्ही साफसफाई करायची संध्याकाळी?
संध्याकाळी.
आणि akshay shindeचे वडील हे सुद्धा म्हणतात की आमच्या शाळेचे सी सी टी व्ही कॅमेरे पूर्णतः चालू आहेत, ते काम करत आहेत.
कॅमेरे तुम्हाला तर माहिती आहेत, सीसीटीव्ही बोलतात त्याला, बरोबर?
ते काम मी काम करतो ना, ते काम चालू आहेत. कुठलं? ते शाळेमध्ये.
हा.
मग यांचं कुटुंब म्हणतं की माझ्या मुलाला फसवलं जात आहे, तुम्ही एक काम करा की माझ्या मुलाची मेडिकल चेकअप करा आणि मेडिकल चेकअपमध्ये जर का तो दोषी आढळला तर तुम्ही जी कडक कारवाई करायची असेल ती कारवाई करा. आणि इथे निर्माण होत आहेत या कहाणीमधले काहीसे लूपहोल्स. पहिली गोष्ट, akshay shindeच्या आईने केलेला प्रश्न हा एकदम व्हॅलिड प्रश्न आहे, मेडिकल चेकअप. दुसरी गोष्ट, मुलींना वॉशरूममध्ये नेण्यासाठी महिला शिपाई कामगार लागते, पण इकडे पुरुष कामगार कसा गेला? तिसरा प्रश्न म्हणजे एका बाजूला ट्विटच्याद्वारे म्हटलं जात आहे की सी सी टी व्ही कॅमेरे काम करत नव्हते आणि एका बाजूला याचे आईवडील बोलत आहेत की सी सी टी व्ही कॅमेरे चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आता यामागे खरं कोण खोटं कोण? आता चौथा आणि पाचवा प्रश्न येतो आहे, पण या चौथ्या आणि पाचव्या प्रश्नाने काही लोकांच्या भावना देखील दुखावल्या जातील, पण याआधीच मी तुमची माफी मागतो, कारण का हे मला प्रश्न मांडणं भागच आहे. त्यासाठी मित्रांनो, मी कोणी डॉक्टर नाही, मी कोणी वकील नाही, फक्त मी एक स्टोरी टेलर आहे. पण ते ॲज अ स्टोरी टेलर मी जेवढी माहिती तुमच्यासमोर माहिती सादर करतो ती फक्त इंटरनेटच्याद्वारे आणि बाकी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मद्वारे ही मी जमा करतो आणि तुमच्यासमोर जे काय कथा असते ते सादर करतो. तर जसं की तुम्हाला मी मागील एक व्हिडिओ बनवले, कोलकाताचा बलात्कार प्रकरण तुमच्यासमोर सादर केलं, त्यामागे मी तुम्हाला जी विक्टीम होती त्या विक्टीमचं एक रिपोर्ट ज्याच्यामध्ये क्राईम घडला ते रिपोर्ट तुमच्यासमोर सादर केली आणि ती रिपोर्ट बहुतांशी लोकांना मिळाली देखील. पण मित्रांनो या प्रकरणात भरपूर सर्च केलं, भरपूर असे सोर्स लावायचा प्रयत्न केला की जिथे जिथे काय ना काय तरी मिळेल, पण मला तरी अशी कुठली रिपोर्ट मिळाली नाही जी अशी स्क्रीनवरती येईल आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असेल की अशी अशी घटना घडलेली आहे. त्यानंतर पॅरेंट्सचा तर इंटरव्ह्यू सोडाच, पण एक ऑडिओ क्लिपसुद्धा आपल्यासमोर आलेली नाही जिथे कोलकाता प्रकरणामध्ये सगळं खुलेआम होतं, म्हणजे सगळं आपल्यासमोर प्रसारित केलं जात होतं. आणि शेवटचा आणि मोठा प्रश्न यावर लक्ष केंद्रित करणं खूपच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे आपल्याला जशी बातमी मिळाली त्या बातमीच्या अनुसार बारा आणि तेरा ऑगस्टच्या दरम्यान ही घटना शाळेमध्ये घडण्यात आली. ठीक आहे, आपण हे मानतो की बारा आणि तेरा ऑगस्टच्या दरम्यान ही घटना घडण्यात आली आणि सतरा अठरा ऑगस्टच्या दरम्यान मुलीने आपल्याला काहीतरी त्रास होण्याची कंप्लेंट आपल्या पालकांकडे केली आणि तेव्हा डॉक्टरकडे हे लोक घेऊन गेले आणि डॉक्टरने क्लेम केलं की हिच्यासोबत असा असा अत्याचार झालेला आहे. आता इकडे मेन क्वेश्चन उभा होतो की म्हणजे एक प्रॅक्टिकली बघायला गेलं ना तर जेव्हा असा प्रकार होतं तेव्हा विक्टीमला ॲटलिस्ट त्या क्षणी नाही तर पुढच्या दिवशी, म्हणजे जर बारा तेरा ऑगस्टच्या दरम्यान हा कांड झाला आहे तर तेरा किंवा चौदा ऑगस्टच्या दरम्यान व्यक्तीला त्रास होणं स्वाभाविक आहे, एकदम कॉमन सेन्स आहे हा. पण या व्यक्तीला इकडे तीन ते चार वर्षानंतर हा त्रास कसा काय झाला याचा पण प्रश्न आणि याचा पण खुलासा होणं एक म्हणजे मोठं रहस्यच आहे. आता मित्रांनो या वाक्यामुळे तुम्हाला माझा राग आला असेल, तुम्हाला असं वाटलं असेल की हा काय बडबडतो, ओव्हर स्मार्ट बनतोय, जे काही असेल ते. आपण या गोष्टीवरती यांना सविस्तरपणे चर्चा करूच, पण व्हिडिओ संपल्यानंतर. तर अजून व्हिडिओ संपलेले नाही मित्रांनो, कारण मित्रांनो मी तुम्हाला काहीतरी दर्शवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यानंतर तेवीस ऑगस्टच्या सकाळी खूप पोस्ट व्हायरल होतात आणि या पोस्टमुळे एकवीस वर्षीय मुलीला अटक होते, कारण ती मुलगी या अल्पवयीन मुलीचं निधन झालं आणि अशा बऱ्याच गोष्टी सोशल मीडियावरती व्हायरल करते. पण अनफॉर्च्युनेटली या सगळ्या बातम्या ज्या लहान मुलीबद्दल पसरवल्या गेल्या होत्या या सगळ्या खोट्या असल्याचे समजून येते. इथे या क्षणाला तुमची बत्ती पेटली पाहिजे का, तर तुम्हाला इथे काही प्रश्न निर्माण होताना दिसत नाही आहेत की असे खोट्या बातम्या पसरवून नक्की काय सिद्ध केलं जात आहे, लोकांना भडकवलं तर जात नाही आहे ना की कोलकाता प्रकरणाकडनं दुर्लक्ष होण्यासाठी हा एक षडयंत्र रचला गेला आहे की का, असा पण एक प्रश्न निर्माण होतो आहे. आणि न्यूज चॅनलद्वारे हे समजून येतं की हा तर एक पॉलिटिकल स्टंट आहे, मग यामध्ये सामान्य नागरिकांना का भडकवलं जात आहे, का वातावरण हे गरमागरमीचं केलं जात आहे. फैसला एकदम ऑन the spot आहे ना की जो आरोपी पकडला गेला आहे ते akshay शिंदेला मेडिकल रूममध्ये न्या, मेडिकल चेकअप करा आणि जर का तो दोषी आढळला तर करून टाका त्याचा चौरंग. पण जर तो दोषी नाही आढळला तर काय, मग हा फैसला कोर्टालाच काय तो घेऊ देत, कारण हा कोणी असा एकदम श्रीमंत व्यक्ती नाही जो वेदांत अगरवालसारखा की ह्याने मोठा कांड केला आणि मोठा कांड केल्यावरती तीनशे पानाचा निबंध द्यावा लागला आणि तो सुटला.
असं तर होणं शक्यच नाही आहे. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की बलात्कारासारख्या मोठ्या गुन्ह्यांवरती अजून पण कठोर कानून का बनलेले नाही आहेत? का आपल्या लोकांमध्ये या कानूनबद्दल भीती निर्माण नाही आहे? याचे काही कारणं आहेत आणि यासाठी आपण सर्वच या गोष्टीला कारणीभूत आहोत असं मी नाही बोलत आहे. आपल्या भारताचे सर्व मोठे वकील उज्ज्वल निकम यांचं सुद्धा हे म्हणणं आहे. बघा,
रेप लॉ को लेकर और भी सुधारना करना जरूरी है. ये भी मैं मानता हूं कि झूठे इंजाम लगाने से बचने के चाहिए.
आपल्या भारतामध्ये खऱ्या नाही तर खोट्या बलात्काराचे केसेस जास्त फाईल केल्या जात आहेत आणि त्यामुळे बेगुन्हेगाराला सजा आणि गुन्हेगाराला मजा मिळत आहे. मी तुम्हाला आता काही एक्झाम्पल देतो, जसं की हा बघा तुम्ही विष्णू तिवारी, हा आता त्रेचाळीस वर्षांचा आहे, पण हा जेव्हा दोन हजार तीनमध्ये तेवीस वर्षांचा होता तेव्हा याच्यावरती खोटे बलात्काराचे आरोप लावून त्याला जेल होते आणि त्यानंतर दोन हजार तीन नंतर दोन हजार तेवीसला हा जेलमधून वीस वर्षे सजा काटल्यानंतर निर्दोष बाहेर येतो.
हाँ, खुशी हुई कि हम जो मतलब जैसे थे, मतलब बेगुनाह थे तो बेगुनाह साबित हुए.
पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की याला वीस वर्षे सजा काटावी लागली आणि बेगुन्हा असून सुद्धा, पण याचा गुन्हा काय होता? हा गरीब होता, याच्याकडे केस लढण्यासाठी पैसे नव्हते म्हणून याला वीस वर्ष काढावी लागली. पण ज्या व्यक्तीने याच्यावरती खोटे आरोप लावले तो व्यक्ती एकदम मस्तपैकी लाईफ जगलाच आहे. मग तुम्ही ही केस बघा.
इंदौर के रहने वाले उन्नीस साल के एक बी फार्मा स्टूडेंट गौरव हाड़ा ने अपनी जान ले ली जब उसकी इंग्लिश टीचर ने उसके ऊपर फॉल्स रेप केस फाइल कर दी.
आता जर तुम्ही ही केस पाहिली असेल, तुम्हाला एक केस सांगतो, तुम्ही ना यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च करू शकतात गौरव राय केस. या केसमध्ये एक मुलगी रिलेशनशिपमध्ये असते एका मुलासोबत आणि ती त्याला चीट करते. तिला भरपूर मुलांसोबत लैंगिक संबंध ठेवण्यास खूप आवडत होते आणि हे जेव्हा त्या मुलाला कळतं, गौरव रायला कळतं, तेव्हा तो तिला जाब विचारतो की अहो असं का करत आहेस? तेव्हा ती मुलगी त्या मुलावरती खोटे आरोप लावते आणि त्या खोट्या आरोपाच्या दरम्यान तो मुलगा घाबरतो आणि सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवतो आणि आपली आत्महत्या करतो आणि मुलगा तिथल्या तिथे खलास. आता तुम्ही याच्या दोन्ही केसेस पाहिल्यात ना, ह्या दोन्ही केसेस दोन हजार चोवीसमधल्या लेटेस्ट केसेस आहेत, पण अजूनपर्यंत लोकांपर्यंत या केसेस पोहोचलेल्या नाही आहेत. का? कारण का तो मुलगा आहे. आणि हे जर रिव्हर्स जेंडर असतं आणि एका मुलाने असं केलं असतं तर आता जसं तुमचे तुम्ही बघताय प्रोटेस्ट, एकदम न्याय मागितला जातो, एकदम देश एकदम गरम आहे आणि सोशल मीडियावर असे व्हिडिओ टाकले जात आहेत की बाबा तुझ्याला कोण टच केला केलेला कापून टाक, हे कर ते कर. पण मुलांच्या बाबतीत पण असा माहोल क्रिएट झालेला आहे की मुलांना पण आता भीती वाटायला लागली आहे की आपला फायदा कोण उचलेल, आपल्याला कोण फसवेल कोण नाही. तर न्यायाची भीती दोन्ही बाजूने असणं इकडे खूप महत्त्वाचं आहे. आता याच्या पुढे तुम्हाला मी तिसरी गोष्ट सांगतो, ती म्हणजे तुम्ही मंगेश पाटील हे नाव सर्च करा. मंगेश पाटील हा जळगावचा राहणारा होता. तो पण एक फक्त आठ ते दहा वर्षाचा मुलगा होता. तो आपल्या आईला शारीरिक संबंध बनवताना खुलेआम बघतो आणि त्या भीतीमुळे ती बाई, त्याची आई त्या मुलाची तुकडे करून जंगलामध्ये फेकते. तुमच्यापर्यंत ही गोष्ट कधी पसरण्यात आली नाही, कारण का मुलाची गोष्ट होती. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो पश्चिम बंगालमधली. पश्चिम बंगालमध्ये एक श्रेयांशू शर्मा नावाची ही गोष्ट तुम्ही फक्त सर्च करा, ही पण याच वर्षातली घटना आहे. श्रेयांशू शर्मा हा फक्त तो पण आठ ते दहा वर्षाचा मुलगा होता आणि त्याची आई समलैंगिक होती, लेस्बियन होती आणि आपल्या आईला तो समलैंगिकताचा प्रकार करताना बघतो, त्यामुळे त्याची आई एकदम सदम्यामध्ये जाते. तिला तिची बदनामी नको म्हणून ती आपल्या मुलाचे तुकडे करते आणि ते पण तिकडनं फेकून देते. आता ही पण घटना समोर आली. आता इकडे मुलं पण सुरक्षित आहेत का हा पण प्रश्न निर्माण होतोय. मुलांकडे पण लक्ष दिलं जात आहे की नाही? नाही. आता याच्याबद्दल जर सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकल्या की बाबा तू पण आता एक मुलगा आहेस, तुला पण भीती आहे, तुझ्याबद्दल पण असे फेक केसेस वगैरे होतील तर तू पण सावध राहा, तुला पण हे करायचा अधिकार आहे, ते करायचा अधिकार आहे. नाही, कुठे प्रोटेस्ट आहे, कुठे काय हँडल मार्च नाही, कुठेच काही नाही, सगळं एकदम शांत आहे. आता मी तुम्हाला सत्यमेव जयतेमधले एका डॉक्टरची क्लिप दाखवते, जे डॉक्टर काय बोलतात ते पण नक्की ऐकून घ्या. हे बघा.
मेडिकल किताबें हैं, उसमें ऐसा लिखा गया है कि जब भी बलात्कार से पीड़ित बच्ची या औरत आए तो आप उसको शक की नजर से देखो. हाँ, ऐसा भी लिखा है कि अगर आप एक पुरुष डॉक्टर है और अगर आप उसकी जांच करते हैं महिला की, तो आप सतर्क रहना, क्योंकि ऐसी औरत आपके ऊपर भी आरोप डाल सकती है कि आपने उसका बलात्कार किया है.
ये सब टेक्स्ट बुक्स में है.
बिल्कुल, तो आप समझ.
आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे आपल्या देशामध्ये दीडशेहून अधिक पॉलिटिशियन्स आणि एम पी लोकांवरती महिलांविरोधात छेडछाड, त्यांच्यासोबत लैंगिक अत्याचार केल्याचे गुन्हे दाखल आहेत. आणि जी लोक देश चालवत आहेत, तर ती लोक देश चालवत आहेत आणि त्यांच्या अगेन्स्ट गुन्हे दाखल आहेत, तर तुम्ही काय एक्सपेक्ट करता की बलात्काराविरुद्ध असे कानून निर्माण होतील? काहीच नाही. चला ती गोष्ट बाजूला ठेवा, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर आपल्याला याच्यावरती सोल्युशन पाहिजे असेल तर कायद्याने जर आपला चौरंग पाहिजे असेल या गोष्टीसाठी, जर गुन्हेगारचा गुन्हा आढळला, त्याचा साबित झाला, तर त्याला तिथे इथे चौरंग किंवा फाशी, मृत्यूदंड तुम्ही त्याच्यात द्या. पण इथे कानूनमधली भीती, महिलांना पण भीती वाटली पाहिजे की बाबा तुम्ही जर कोणाव्यतिरिक्त फेक केस दर्ज करत आहात तर जर महिलेचा पण गुन्हा फेक सादर झाला तर तिच्यासोबत पण हाच कानून लागू झाला पाहिजे, तिला पण मृत्यूदंड, तिचा पण चौरंग होणं गरजेचं आहे. जर ही गोष्ट एकत्र करण्यात येईल तरच कानूनमध्ये एका बाजूला नाही तर दोन्ही बाजूला भीती निर्माण होईल आणि आपला देश सुखरूप राहील. हे याच्यामागे सोल्युशन आहे. तुम्हाला हे माझं म्हणणं पटलं की नाही हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आजसाठी बस एवढंच. मी तुम्हाला भेटतो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर bye bye, take care, over and out. Jai Jai Maharashtra.